सध्या राज्यात शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्या युतीच्या चर्चेवरून दोन्ही पक्ष चांगलेच चर्चेत आहेत. तर मनसे प्रमुख Raj Thackeray यांची ना सत्ता ना आमदार तरीही गेले कित्येक दिवस त्यांच्या पक्षाची चर्चा ही सर्वोच्च स्थानी आहे. नुकताच इगतपुरी येथे मनसेचे 3 दिवसीय शिबिर संपन्न झाले. त्यात मनसेचे प्रवक्ते म्हणून Prakash Mahajan यांना बोलावले नाही. यावर त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. नेमकं Prakash Mahajan काय म्हणाले? 70 वर्ष ठाकरेंशी एकनिष्ठ असणारे Prakash Mahajan यांना पक्षाने का डावलले? मनसे प्रमुख Raj Thackeray यांची दखल घेतील का? जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मनसेचे प्रवक्ते Prakash Mahajan यांना इगतपुरी येथे सुरू असणाऱ्या शिबिराला आमंत्रित न केल्याने नाराज झाले. मनसे दिवाळी आहे मात्र माझ्या घरात अंधार आहे अशा शब्दांत महाजन यांनी आपली खंत व्यक्त केली. मी देव बदलणार नाही पण देवाने बोलवल्याशिवाय देवळात देखील जाणार नाही अशी भूमिका त्यांनी यावेळी मांडली. Prakash Mahajan हे Raj Thackeray यांच्याशी एकनिष्ठ असणारे पदाधिकारी आहेत. अटल बिहारी वाजपेयी, बाळासाहेब ठाकरे आणि मग Raj Thackeray असा जर Prakash Mahajan Raj ठाकरेंना आपल्या आयुष्यातील स्थान देत असतील तर Raj ठाकरेंनी मोठ्या मनाने जसे जवळचे लोक त्यांना राजा म्हणतात तसं आपलं राजा पण दाखवायला काय प्रॉब्लेम आहे? Prakash Mahajan यांनी मराठीसाठी दोन ठाकरे बंधू एकत्र आले नाहीत तर महाराष्ट्र त्यांना माफ करणार नाही अशी प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना दिली होती. तसेच ठाकरे यांच्या शिवसेनेची आणि मनसेची युती व्हायला हवी अशी वैभव खेडकर यांनीही आग्रही मागणी केली होती. यामुळे या दोघांनाही या शिबिरातून डावलण्यात आल्याचे बोलले जात आहे. ठाकरे यांच्या शिवसेनेची आणि मनसेच्या युतीबाबतचा त्यांच्या आग्रहामुळे त्यांना या शिबिरापासून लांब ठेवण्यात आले आहे. हेच यामागचे कारण आहे का असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. हे शिबिर मनसे नेते Bala Nandgaonkar यांनी आयोजित केले होते. त्यामुळे त्यांनी हे शिबिर MMR विभागापुरते मर्यादित होते. त्यामुळे Prakash Mahajan यांना निमंत्रण दिले नसल्याचे स्पष्ट केले. तरी देखील ते Prakash Mahajan यांच्याशी बोलणार असल्याचेही त्यांनी नमूद केले. त्यानंतर त्यांनी आणि Amit Thackeray यांनी त्यांना फोन केला असल्याची माहिती देखील समोर आली आहे. आता Prakash Mahajan नाराज असल्याचे सर्व माध्यमांतून माहीत झाले आहे. Prakash महाजनांना बाळा नांदगावकरांनी, अमित ठाकरेंनी फोन देखील केला. पण हे जर Raj ठाकरेंनी फोन केला असता तर Prakash महाजनांना दिलासा मिळाला असता आणि त्यांची नाराजी देखील दूर झाली असती. पण प्रत्यक्षात असं काहीही घडलेलं नाहीये.
Prakash Mahajan यांनी नाराजी व्यक्त केल्यामुळे Amit Thackeray आणि बाळा नांदगावकर यांनी Prakash Mahajan यांना फोन केला तर Prakash Mahajan यांची नाराजी Amit Thackeray आणि बाळा नांदगावकर यांनी समजून देखील घेतली. काल Amit Thackeray यांनी Prakash Mahajan यांच्यासोबत संवाद साधला तर आज सकाळी मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांच्याशी Prakash Mahajan यांनी बातचीत केली. तर आपली नाराजी व्यक्त करताना Prakash Mahajan म्हणाले होते की मी इतर कोणावर नाही तर माझ्यावरच नाराज आहे. प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाला अभिमान आणि गर्व वाटेल असंच काम मी आतापर्यंत प्रवक्ता म्हणून केलं आहे. भविष्यात ते अभिमानाने म्हणतील की Prakash Mahajan नावाचा प्रवक्ता आमच्याकडे होता. मी ठरवलंय की देव बदलणार नाही, पण त्या देवाने बोलवल्याशिवाय मी देवळात देखील जाणार नाही. मनसेत सध्या दिवाळी सुरू आहे, मात्र माझ्या घरात अंधार आहे. सध्या नाशिकमध्ये सुरू असलेल्या मनसेच्या राज्यस्तरीय शिबिराला स्वतः Raj ठाकरेंसह सर्व वरिष्ठ नेते उपस्थित आहेत. त्यामुळे त्यांना पक्षात एकटं पडल्याची भावना वाटत आहे. ती त्यांनी अप्रत्यक्षरित्या बोलून देखील दाखवली. भाजप खासदार नारायण राणे यांच्यासोबत टीका टिप्पणी झाली त्यावेळेस माझ्यावर शाब्दिक हल्ला करण्यात आला, पण मनसेतील कोणत्याही वरिष्ठ नेत्यांनी जाहीरपणे माझी बाजू घेतली नाही. मी नाराज नाही तर खिन्न आणि दुःखी आहे, असे Prakash Mahajan म्हणाले. तर पुढे बोलताना पक्षाच्या निष्कर्षामध्ये प्रवक्त्यांना बोलावले नाही, इतर प्रवक्ते आहेत त्यांच्याकडे इतर पदांची जबाबदारी असेल, माझ्याकडे नाही, त्यामुळे मला निमंत्रण आले नाही. पक्षाचा निर्णय आहे कोणाला बोलवायचं आणि कोणाला नाही. हा माझ्यासाठी दुर्दैवी क्षण आहे, काय बोलणार, अशी खदखद त्यांनी यावेळी बोलून दाखवली. घरच्या लोकांसमोर तोंड राहिलं नाही. ठीक आहे, मला फार काही बोलायचं नाही. आपलं नशीब आपलं भांडण, नशीब असेल तर हार जीत होत राहते. दोन भावांच्या युतीबाबत वक्तव्य केले होते, हे कोणाला पटलं नसेल तर त्याची माफी मी नेत्यांकडे मागितली आहे, असंही महाजनांनी सांगितले. राणेंनी ज्यावेळेस माझ्यावर शाब्दिक हल्ला केला त्यावेळी कोणत्याही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी जाहीरपणे माझी बाजू घेतली नाही. माझ्या परिवाराला धमक्यांचे फोन येत होते, परिवार अस्वस्थ होता. एकतर मी नारायण राणेंची माफी मागावी किंवा त्यांच्या विरुद्ध लढावे असे दोन पर्याय माझ्यासमोर होते, पण मी दुसऱ्या पर्यायाला निवडले. परंतु मला पक्षातल्या कोणीही ज्येष्ठ व्यक्तीने जाहीर बाजू घेतली नाही. खूप वाईट वाटलं, पण मी तेही विसरून कुटुंब एकत्र यावं यासाठी भूमिका घेतली. दोन भाऊ एकत्र आले तर त्यात माझा काय फायदा आणि नुकसान आहे? भाऊ नसण्याचे काय दुःख आहे हे मला माहीत आहे. ते एकत्र यावे ही मी भावना बोलून दाखवली. ही भावना चुकली असेल. आता बस झालं, आपल्याला घरातच मान नाही तर इतर ठिकाणी काय मिळणार, असं Prakash Mahajan म्हणाले. Prakash Mahajan यांची नाराजी ही केवळ एका व्यक्तीची भावना नाही तर ती संपूर्ण मनसे कार्यकर्त्यांच्या मनातील एक अस्वस्थता दर्शवते. Raj Thackeray यांच्यातला राजा खरोखरच जागा होणार का, की आपले एकनिष्ठ साथीदार असेच उपेक्षित राहतील? यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.